ची नावं आहेत किंवा काही दुरुस्ती आवश्यक आहे, तर त्या सर्व मतदारांना आपल्याला वोटर हेल्पलाईन ऍप्लिकेशन व वोट पूर्वी आपण दोन वेळेस सर्व कॉलेजेसमध्ये कॅम्प आयोजित केलेले आहेत. त्याच्या अनुषंगाने आमच्याकडे 14,707 आणि 2,000.
9पेक्षा जास्त किंवा वीज उपलब्ध नाही.
नाही नाही, वीज आहे पण आपल्या नाहीच ना काही.
कनेक्शन नाही यांच्याकडं.
साधनच नाही ना पाण्याचं.
कनेक्शन नाही.
कर्ज आणि आर्थिक बांधिलकी. गेल्या 15 वर्षात तुम्ही कृषी कर्ज घेतले होते किंवा आहे?
घेतलेलं आहे.
आहे. केव्हा?
आता 21 मध्येच. हां.
21मध्ये. जर हो, तर तुम्ही घेतलेल्या कर्जाची रक्कम किती होती?
98 आहे.
किती आहे? 98, 1 लाख.
ओके, नमस्कार. लातूर जिल्ह्यामध्ये मागासवर्ग आयोगामार्फत सर्वेक्षण जे सूचना दिल्या होत्या ते सुरू केलेलं आहे. जवळपास 9685 प्रगणक जे इन्युमरेटर आहेत आणि गोखले इन्स्टिट्यूटनी जो ॲप डेव्हलप केला आहे त्याचं पूर्ण प्रशिक्षण आम्ही घेतलेलं आहे. दोन टप्प्यामध्ये हे प्रशिक्षण घेतलं होतं. सुपरवायझर्स आणि जे फील्डवर आमचे लोक काम करणार आहेत इन्युमरेटर्स यांना प्रशिक्षण दिलेलं आहे. आणि आज मी स्वतः पण व्हिजिट केलेली आहे आणि हे काम सुरू झालेलं आहे. येत्या 7 दिवसामध्ये आमचं हे पूर्ण सर्वे संपणार आहे. याचा बेसिक ऑब्जेक्टिव्ह म्हणजे तुम्हाला माहीत आहे की मागच्या 4 महिन्यापासून लातूर जिल्ह्यामध्ये जवळपास 14 ते 15 विभागामार्फत 23.5 लाख डॉक्युमेंट जे आता वाढतच आहेत एवढे तपासले गेले आहेत. ज्याच्यामध्ये जेलचं रेकॉर्ड होतं, आरोग्याचं होतं, शिक्षण खात्याचं होतं, महसुली रेकॉर्ड होतं, भूमी अभिलेखचं रेकॉर्ड होतं. लातूरमधनंच 33-34ची जी इसमवार नोंद आणि ती नोंदवही होती ते सुद्धा आपल्या इकडे सापडलेलं होतं. आणि यामध्ये कुणबी नोंदी शोधण्याचं काम युद्ध पातळीवर करण्यात येते. आजही ते चालू आहे. साधारणतः आरोग्य विभागाकडनं जे वॅक्सिनचं होतं, कॉलरा किंवा जुने जे डॉक्युमेंट्स होते हे सुद्धा आम्ही शोधतो आहोत, त्यामधल्या नोंदी तपासत आहोत. आणि ज्या कुणबी नोंदी आमच्याकडे सापडलेल्या आहेत त्या कुणबी नोंदींचे प्रमाणपत्र देण्याचं सुद्धा सगळ्या उपविभागात युद्ध पातळीवर काम चालू आहे. सगळ्या.